तर गुड मॉर्निंग मित्रांनो, राम राम मंडळी, कसे आहेत सगळी? तर हे पहा, मी सकाळी सकाळी शेतात आलो होतो आणि हे आम्हाला एरंड्या गोळा करायला सांगले होते मित्रांनो. ह्या आहेत एरंड्या. याला आता हे जे काड्या आहेत, या काड्या काड्या अशा काढायच्या आणि थैलीमध्ये मित्रांनो भरून घ्यायच्या. चला तर घेऊ आपण एरंड्या गोळा करून.
त्यानंतर मी आलतो हळदीकडे. हळद काढायसाठी माणसं आली होती. गोती दिलेली हळद आहे, आपल्याला काही काम करायचं नाही, काही नाही, फक्त मागं मागं त्याच्या राहिलेले कोंबा बिंबा उरलेले ते जमा करावं लागतात. आणि ही आहे इकडे आहे मित्रांनो आपली हळद, एवढीच निघाली. वावर तर खूप आहे 3 एकर, पण काय करणार. आणि त्यानंतर जरा असं 2 बेडं मारायची राहिली होती, त्यामुळे तणकट जे जे काही कचरा वगैरे होता ते आम्ही कत्यानं छाटीत होतो. जेवण वगैरे केलं तर त्यामुळे थोडंसं राहिलं होतं, तेवढं म्हणलं घ्यावं साफ करून, तास मारण्यासाठी अडचण होऊ लागली आणि तेवढं घेतलं साफ करून. हे दोनच बेडं परेशान करीत होते जरा. तर फायनली मित्रांनो आम्ही गावाकडे निघालो. ऊन झाले आता, आंघोळी बिंघोळी करायला एरंड्या राहिल्या होत्या थोड्या भरल्या, इकडे ह्या थैल्या भरून ठेवल्या. आता आता आंघोळी आंघोळी करून यायच्या.
आखाडा एकदम बसला आहे.
कोचा येतो लागला जरा हळदीमध्ये.
सकाळी केलेला पाहिजे.
आता जाऊ गावाकडे. पहा मित्रांनो, फायनली मग अशी तुम्हाला म्हणलं गावाकडे जाऊ, तेव्हा गावाकडे आलतो, आंघोळ वगैरे केली, जेवण केलं आणि आता निघालो शेताकडे. तुम्हाला तर माहीतच आहे आपलं शेतात काय काम चालू आहे. हळद चार काढणी चालू आहे, थोडीशी राहिली ती काढायची. आता ती काढणी झाली लगेच शिजवायची, ढोल वगैरे करायची. असे भरपूर काम आहेत मित्रांनो, पण टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने कामं तर होतच राहणार. चला तर जाऊच शेताकडे.
आणि नंतर गावाकडून आल्यावर बेनन राहिलं होतं काय निसायचं, ते बेनन निसू लागलो. तिकडे ते मगवानचा डेक तर तुम्ही बघितलाच असेल, पण हे दुसरी नवीन हळद लावण्यासाठी बेणं टाकलं होतं मित्रांनो. याला आता निसून पुढच्या वर्षीसाठी लिपून वगैरे सगळं ठीक करायचं. त्यानंतर गावाकडे आलतो तर हा आमचा मित्र आहे, इलेक्ट्रिशियन आहे. गावात एक जणाचं कूलर फिट करायचं होतं, त्यासाठी आलो होतो. तर मित्रांनो, जर इलेक्ट्रिशियन जर काही काम असेल तर या जे माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याचा नंबर देतो, खाली डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन संपर्क करू शकता. तर मित्रांनो चला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.